आयोजन समितीला विनंती करण्यात येते की मॅट जवळ अनिल गुंजाळ पैलवान, अनिल गुंजाळ पैलवान, पैलवान अनिल गुंजाळ. अहो सगळे बाजूला करा, मी कुस्ती उभं नको करा, सगळे बाजूला करा ना. हा ए संतोष बाजूला करा, कुस्त्या चालले तिथं, बाजूला करा ना सगळे ते.
संपलेल्या कुस्तीमध्ये निलेश जाधव सोलापूर लाल पट्टी विजय.
चला पहिलवान आत्या.
चेतन गवळी लालपट्टी आणि मंगेश आंबोरे अकोला निळीपट्टी.
विकी वानखडे अकोला लाल पट्टी, तेजस गोपणे सातारा निळी पट्टी.
रॅम्पवर असणारे सर्वांनी खाली उतरावे. तसेच मॅट आणि आखाड्याजवळ जे कोणी असतील त्यांनी खाली उतरा.
लाल काशीमधील पैलवान अहिल्यानगरचा सुदर्शन कोतकर.
कोणी थांबू नये तिथं.
एकसष्ट किलो विश्वास तावरे बीड, पवन डोनर नाशिक. पैलवान ब्रॉन्झ पदकाच्या लढतीसाठी मॅट क्रमांक दोन वर ताबडतोब यायचंय.
आनंद माती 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 आखाडा क्रमांक एक वरती पाण्याची व्यवस्था करायची, एक वरती.
तुझ्याजवळ ठेव, यांना पुकारायला दे. हे जज कोणाला पाठवणार आहे? मेडल भाऊ देतील, अश्विनीला पाठव. भारंदाज ताबा मिळून दोन, भारंदाज दोन, चार गुण.
संपलेल्या कुस्तीमध्ये चेतन चेतन गवळी धुळे लालपट्टी विजयी.
अहिल्यानगरचा सुदर्शन कोतकर लाल कोतकर
श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी आणि सचिन माने सांगली निळपट्टी. माती आखाडा क्रमांक एक वरती कुस्ती लागेल.
खुर्चीवर उभे राहिलेले खाली बसा, मागच्यांना दिसत नाही कुस्ती. खुर्चीवर उभे राहिलेले, खुर्चीवर उभे राहिलेले सर्वांनी खाली बसा.
पुन्हा ताबा मिळवत दोन गुणांची कमाई, पाठोपाठ भारंदाज आणि पुन्हा एक भारंदाज. निर्णायक विजयाकडे वाटचाल. दहा गुणांच्या फरकाने अहिल्यानगरचा सुदर्शन कोतकर तिसऱ्या फेरीमध्ये विजयी. आणि उद्या चौथ्या फेरीमध्ये लढत होईल शिवराज राक्षे बरोबर.
विकी वानखडे अकोला, अभिनंदन पहलवान. तेजस गोपणे सातारा निळी पट्टी.
एकसष्ट किलो ब्रॉन्झ पदकासाठी लढत विश्वास तावरे बीड रेड काशोम विरुद्ध पवन डोन्नर नाशिक जिल्हा ब्ल्यू काशोम.